या टाईपचं जर गणित आलं तर काय करायचं? सर्वात महत्वाचं पहा, 2x चा घन काय आहे? 8x चा घन. आणि जे 3x आहे त्याचा घन किती आहे? 27x घन. तर इथं जे सूत्र आपल्याला एक लक्षात ठेवायचं, आपल्याला वाटतं की या राशींचा घन झाला म्हणजे 10चा घन 1000 हे उत्तर असेल, पण तसं आहे का? नाही. तर आपलं जे मूळ सूत्र आहे ना, ते आहे की a अधिक b कंसाचा घन असेल तर a चा घन 3a वर्ग b अधिक 3ab चा वर्ग आणि b चा घन, या पद्धतीचं सूत्र आहे. आता हे जे 2x अधिक 1 छेद 3x याचा जर कंसाचा घन केला आपण तर आपल्याला 10चा सुद्धा काय करावं लागेल? घन घ्यावं लागेल. आता एक लक्षात ठेवायचं की 2x आणि 1 छेद 3 म्हणजे a चा घन आणि b चा घन हे आपल्याला कशामध्ये दिलेलं आहे? ऑलरेडी जी किंमत काढायची त्याच्यामध्ये दिलेलं आहे. मग हे जी राशी आहे या राशी आपल्याला विचारात घ्यायची आहे का? नाही. आपल्याला फक्त विचारात काय घ्यायचं आहे? 3a चा वर्ग b अधिक 3ab चा वर्ग, एवढेच राशी आपल्याला काय करायची आहे? विचारात घ्यायची आहे. आता आपल्याकडे a कोण आहे सध्या? 2x आणि b किती आहे? 1 छेद 3x. A आणि b च्या किमती. मग आपण काय करू? फक्त तेवढीच व्हॅल्यू काय करू? फॉलो करू. ओके. मग आता 3 गुणिले a कोण आहे आपला? 2x, बरोबर आहे. त्याचा काय घ्यायचं आपल्याला? वर्ग. त्यानंतर गुणिले b, बरोबर. अधिक काय आहे? 3ab चा वर्ग. 3 a कोण आहे? 2x आणि b चा वर्ग म्हणजे 3x कंसाचा काय आहे? वर्ग. आणि 10चा जो घन आहे तो आहे 1000. मग आता इथं 3 गुणिले 2चा वर्ग किती आहे? 4x चा वर्ग गुणिले 1 छेद 3x. इथे 3 आणि 2x as it is, 3x चा वर्ग 9x square आणि समोरचे 1000 जशाचे तसे. आता इथं 3 आणि 3 काय झाले? कॅन्सल. x आणि x वर्ग कॅन्सल. इथं जर पाहिलं तर 3 1 3, 3 3 9, x cancel झाला, फक्त छेदामध्ये एक x राहिला. मग आता इथे शिल्लक काय राहिलं पहा, 4x राहिले फक्त, बरोबर? मग 4x अधिक इथे जर पाहिलं तर आपण काय झालं इथं? अंशामध्ये फक्त शिल्लक काय राहिले? 2. आणि छेदामध्ये जर पाहिलं आपण तर काय शिल्लक राहिला? 3x is equal to 1000. आता आपल्याला काय करायचं आहे? याच्यामध्ये असा कॉमन काढायचा आहे की, 2 मिनिट, तर कॉमन असा काढायचा आपल्याला की कंसामध्ये काय यायला पाहिजे? 2x अधिक 1 छेद 3x ही राशी कंसामध्ये यायला पाहिजे. मग याच्यामध्ये जो कॉमन फॅक्टर निघतो तो कोणता आहे? फक्त 2. हा, 2 कंसामध्ये किती राहतील? 2x. हे 2 तर आपण ऑलरेडी बाहेर घेतले, म्हणजे 1 छेद 3x बरोबर किती आहे? 1000. आता पहा, 2x अधिक 1 छेद 3x याची किंमत किती आहे? 10. मग आता पहा, 2 गुणिले किती झाले आता? 10 is equal to किती आहे आपल्याकडे? 1000. आता हे का आपलं समीकरण नाही बरं, फक्त ट्रिक दिली बाहेर सोडवण्यासाठी. म्हणून आपल्याला जे आन्सर पाहिजे होतं ते आन्सर काढण्यासाठी आपल्याला किती घ्यावं लागेल? 1000. आणि 10 दोन्ही किती होतात? 20. हे अपोजिट साईडला गेल्यावर काय करायचं तुम्हाला? मायनस. आणि 1000 मधून 20 गेले तर उत्तर किती राहील? 980. म्हणजे वारंवार हे जे स्टेप आहे ते स्टेप लिहित न बसण्यापेक्षा आपण जर या ट्रिकने गेलो तर आन्सर एकदम क्विकली सॉल्व्ह होईल.